कारण 12 मे 2001 ह्या जो 23चा GR आज जो ओपन केला आहे तो म्हणजे इतका पारंपरिक जो मच्छीमार करणारे मच्छीमार असतील किंवा मच्छीमार सहकारी सोसायटी असतील यांना पूर्णपणे म्हणजे नेस्तनाबूत करणार अशा प्रकारचा GR आहे. तो का, तर साधी गोष्ट तुम्हाला सांगतो की मच्छीमारी किंवा मच्छीमार याची व्याख्याच इथं बदलून टाकलेली आहे. मच्छीमारीची व्याख्या काय होऊ शकते की जो खरोखर प्रॅक्टिकली नदीमध्ये किंवा तलावामध्ये जाळ्याच्या साहाय्यानं मासेमारी करतो तो मच्छीमार. परंतु 12 मे 2023च्या GR मध्ये मासेमारी करणाऱ्याची व्याख्या अशी केली आहे की माशाचं जाळं विकणारा मच्छीमार, मासं विकणारा मच्छीमार, मत्स्यबीज विकणारा मच्छीमार, बायोफ्लोक करणारा मच्छीमार, केज कल्चरवाला मच्छीमार आणि शेवटी ज्याचा 7-12 आहे तो सुद्धा मच्छीमार. जर असं अस्तित्वात आलं तर आमच्या पारंपरिक मत्स्य व्यवसाय करणाऱ्या भोई समाजाला तलावामध्ये किंवा नदीमध्ये कोणीही पाय टाकू देणार नाही. त्यामुळे आमच्या पूर्ण जे म्हणजे ज्याचं पोट किंवा उदरनिर्वाह हा मच्छीमारी व्यवसायावरती आहे तो पुढं मत्स्य व्यवसाय पुढं व्यवस्थित आणि यावेळेला पूर्ण सगळं मग ते काय त्यांना मग हा जर व्यवसाय करता येत नसेल तर दुसरा व्यवसाय द्या, तो काय देऊ शकत नाही कोण सरकार. आज तुम्हाला माहिती आहे त्या चांगल्या चांगल्या प्रकारच्या लोकांना म्हणजे ग्रॅज्युएट झालेल्या, पोस्ट ग्रॅज्युएट झालेल्या पोरांना सुद्धा आज जे सरकार नोकरी देत नसेल, पण आमची पोरं का तुमच्याकडे नोकरी मागायला येत नाहीत? आमचा व्यवसाय आम्ही करतो, आम्हाला आहे हे संधी उपलब्ध करून द्या असंच फक्त म्हणतंय. हे सुद्धा जर तुम्ही देऊ शकत नसेल तर आमचा नाईलाज आहे. म्हणून आम्ही असं ठरवलंय की आज सुद्धा आता काही दिवसामध्ये आम्ही आवाहन केल्यानंतर 12 मेला, सॉरी आता गेलेल्या 12 तारखेला बऱ्याच ठिकाणी मच्छीमारी बंद ठेवून आणि मासे विक्री बंद ठेवून आम्ही शासनाचा निषेध नोंदवला होता. पण हे शासन या प्रकारचं म्हणजे असा निषेध आणि हे करणार नाही यासाठी आम्ही आता ठरवलंय. पण निदान लोकांना समजावं म्हणून आम्ही आज पत्रकार परिषद घेतल्या. जर यानुसार बरं, मी स्वतः अखिल भारतीय भोई समाज सेवा संस्थेच्या वतीनं ज्यावेळेला कोल्हापूरला आपले तसे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब कोल्हापूरला आले त्यावेळेला आपले मुन्ना साहेब म्हणजे खासदार आणि अमल महाडिक यांच्या सहाय्याने मी त्यांच्याच ऑफिसला शिष्टमंडळ घेऊन त्यांना भेटलो. त्यांनी हे कबूल केले की महाराष्ट्रामध्ये 12 मे 2024च्या GR संदर्भात प्रचंड प्रमाणामध्ये रोष आहे, आम्ही त्या बाबतीत चांगल्या प्रकारचा निर्णय घेऊ. परंतु याला जवळजवळ बरेच दिवस झाले, अजून तो निर्णय झालेला नाही. म्हणून आम्हाला म्हणजे अगदी म्हणजे अनावधानानं का असेना किंवा अगदी म्हणजे न कळत किंवा नको असताना सुद्धा घ्यावी लागणारी अशा प्रकारची पत्रकार परिषद आम्ही आता घेतलेली आहे. हे न जर झालं नाही तर आमच्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये सगळ्या जिल्हावार तालुकावार शाखा आहेत अखिल भारतीय भोई समाज सेवा संस्थेच्या. मी तर राष्ट्रीय अध्यक्ष आहे त्याचा. तर आम्ही पुढं मग योग्य प्रकारची अशी मिटिंग घेऊन सर्वच ठिकाणी शासनाला कसं जेरीस आणता येईल या पद्धतीप्रमाणे आम्ही विवेचना करणार आहोत.